अधिसभा निवडणुकीचा निकाल आता आज लागणार आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होईल. अधिसभा निवडणुकीचा निकाल आज लागणार आहे. कोण मारणार बाजी याकडे सर्वांचं लक्ष असेल. याचिकाकर्त्यांची स्थगितीची मागणी उच्च न्यायालयाने फेटाळली आहे. मुंबई विद्यापीठाची अधिसभा निवडणूक एक चोवीस सप्टेंबर रोजी झाली होती. मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेसाठीची मतदान प्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे आता शुक्रवारी होणाऱ्या मतमोजणीला आणि त्यानंतर जाहीर होणाऱ्या निकालाला स्थगिती देण्याचा प्रश्न उद्भवत नाही असं उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. ठरल्याप्रमाणे शुक्रवारी मतमोजणी झाल्यानंतर निकाल जाहीर करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, अधिसभा निवडणुकीचा निकाल लागणार आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होईल. सकाळी नऊ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार असल्याची माहिती मिळते. काय अधिकची माहिती?
बरोबर आहे नीलम, आपलं आपण बघितलं सर्वांचं लक्ष लागले ते मुंबई विद्यापीठाच्या निवडणुकीच्या निकालाकडे आणि आपण बघितलं मुंबई विद्यापीठ सिनेट निवडणूक ही स्थगित करण्यात आली होती आणि त्यानंतर उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर आपण बघितलं मंगळवारी पंचवीस तारखेला ही निवडणूक घेण्यात आली. मतदान प्रक्रिया ही पूर्णपणे पार पडलेली आहे आणि आज आपण बघितलं तर आज मतमोजणी होणार आहे आणि आपण बघितलं तर दहा जागांसाठी अठ्ठावीस उमेदवार हे रिंगणात उतरलेले होते आणि आपण बघितलं तर युवा सेना विरुद्ध ही अभाविपा ही लढत ही मानली जात होती आणि आपण बघितलं तर दोघांकडनं ही दहा ते दहा उमेदवार हे देण्यात आलेले होते. तसंच आपण बघितलं छात्र भारतीकडून चार उमेदवार देण्यात आले होते, तसेच मनसेकडून आपण बघितलं तर एक उमेदवार हा देण्यात आलेला होता आणि आता काही क्षण बाकी आहे मतमोजणीला आणि आपण बघितलं तर मतमोजणीनंतर सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर कोण विजयी होतं, युवा सेना की अभाविपा हे पाहणं गरजेचं आहे. त्यामुळे सर्वांचे लक्ष आता मतमोजणीकडे लागलेले आहे आणि आपण बघितलं तर मुंबई विद्यापीठाने कोणाचा झेंडा फडकतो हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे. नीलम.
मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. आणखीन एका बातमीसाठी आपल्याकडून माहिती अपेक्षित आहे.